पूर्णा शहराचं वैभव असलेल्या बळीराजा साखर कारखान्याच्या बाराव्या गळीत हंगाम मोळी पूजनाचा कार्यक्रम कारखान्याचे संचालक कार्यकारी संचालक श्री अजय शिवाजीराव जाधव यांच्या हस्ते पार पडला. गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पाच लाख एकाहत्तर हजार सातशे बहात्तर पूर्णांक सहाशे एकोणसाठ मेट मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून सहा लाख तेहतीस हजार पाचशे पन्नास क्विंटल साखरेचे उत्पादन केले होते. तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामात अकरा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचा उद्दिष्ट ठेवले असून कारखान्याच्या सभासदांचा ऊस गाळप झाल्यानंतर उर्वरित बिगर सभासद शेतकरी यांचा ऊस गाळपासाठी आणणार असल्याची माहिती कार्यकारी संचालक अजय कुमार जाधव यांनी माध्यमांशी बोलताना दिली. तर शासनाच्या धोरणाप्रमाणे एफ आर पीप्रमाणे दर दिला जाणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. याप्रसंगी संचालक दिनकर जाधव, जनरल मॅनेजर भगवान मोरे, तुकाराम सूर्यवसे, किरण मगर, रमेश पौळ, नितीन गोनारकर, विनायक कराळे, उत्तमराव कदम, डॉक्टर वाघमारे, सुशीलकुमार वरपुडकर, लक्ष्मणराव बोबडे, ॲडव्होकेट सईद, गंगाधर धवन, बाबुराव बोबडे, मारुती बखाल, रामजी शिंदे, नितीन धूत सह आदींची उपस्थिती होती. यावेळी कारखान्याचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचालक माधव सं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माधव मोहिते यांनी केले, तर आभार जगदीश जोगदंड यांनी मानले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने लोकांनी उपस्थित दर्शवली होती.
गळीत हंगामाच्या शुभेच्छा. यंदा जास्तीत जास्त जास्तीत जास्त अकरा लाख टन गाळपाचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे. कारखाना पूर्ण क्षमतेने चालवणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत ऊस भरून कारखान्याला सहकार्य करावे. पूर्वीप्रमाणे असेच आशीर्वाद व प्रेम सर्वांनी द्यावं, सर्वांना विनंती.